नमस्कार, सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, अशी तिळगुळ देताना बोलण्याची पद्धत आहे. पदार्थ बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत ते. मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत आपण आज. तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आधी पाहणार आहोत आपण. तीळ मी थोडे भाजून घेतले आहेत. शेंगदाणे भाजून त्यांच्या साली काढून त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आधी घी. घी आपण पाकासाठी घालणार आहोत. घी गरम झाला की आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया गूळ. गूळ मी वनस्पती गूळ घेतला आहे. पाक आपल्याला अशा पद्धतीने बनवायचा आहे जेणेकरून लाडू कडक नाही झाले पाहिजेत. फक्त आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे वितळवून घ्यायचा आहे. त्याची तार येईपर्यंत आपण त्याचा पाक नाही बनवणार आहोत. तिळाचे लाडू कडक खायला बिलकुल पण आवडत नाहीत. बुंदीचे लाडू आपण कडक खाऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये एक अलग आणि मस्त टेस्ट असते. पाक आपला बनवून तयार झाला आहे, म्हणजेच गूळ पूर्ण मेल्ट झाला आहे. घालून घेऊया वेलची पावडर. वेलची पावडर घातल्याने खूप छान फ्लेवर येतो लाडूला. हे बारीक केलेले काजू आणि बदाम, शेंगदाण्याचा कूट आणि आता घालून घेऊया तीळ. हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी अगदी चालू केल्यापासून स्लोच ठेवलं होतं. जर का चुकून जरी गॅस फास्ट राहिला तर गूळ खूप जळायला हलका असतो, तो पटकन जळतो आणि त्याच्यामुळे लाडूची चव बिघडू शकते. मिश्रण बनवून तयार झालं आहे. गॅस बंद करून आपण एका ताटामध्ये काढून घेऊया हे मिश्रण आणि एक थोडंसं एक दोन मिनटं थंड झाल्यानंतर त्याचे आपण लाडू बांधायला घेणार आहोत. हे मिश्रण आपण पूर्ण थंड नाही करणार आहोत, तर थोडं गरम थंड असतानाच लाडू बांधायला घेणार आहोत. थंड झाल्यानंतर लाडू बनत नाहीत, त्याला खूप वेळ लागतो आणि मग ते सारण पूर्ण सर्व पुन्हा गरम करावं लागतं. त्यासाठी गरम गरमच थोडे असताना करून घेतले की फटाफट बनतात. लाडूची साईज आपण छोटीच ठेवून देणार आहोत. एक लाडू बनवून तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे लाडूसुद्धा बनवून घेणार आहोत.
मिश्रण थोडं गरम आहे कारण गूळ लगेच थंड नाही होत आणि गुळाचे चटके चांगलेच हाताला मिळतात. ती एक म्हण आहे ना मराठीमध्ये, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तसंच काहीसं. हे लाडू बांधायला खूप सोपे असतात आणि फटाफट बांधले जातात. मी तीळ काही फार जास्त घेतले नव्हते, दोनशे ग्राममध्ये थोडे कमी घेतले होते आणि बाकीचं मटेरियल एक अंदाजानुसार, गूळ पण त्याचप्रमाणे घेतला होता. लाडू बनवण्यासाठी लागणारा जो प्रमाण आहे तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आज एक गोष्ट नक्कीच सांगावीशी वाटते, ती म्हणजे कॉमेंट्स तर फार कमी असतात पण काही हरकत नाही, पण ज्या पण तुमच्या कमेंट्स असतात त्या खूप मार्गदर्शन करणाऱ्या असतात किंवा मला मोटिवेट करत असतात. त्यामुळे thank you, तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते मी. अशाच तुमच्या सुंदर सुंदर कमेंट अजून करत राहा, नक्कीच मीही प्रयत्न करेन तुम्हाला रिप्लाय देण्याचं. अशाच पद्धतीने आपले लाडू बनवून तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे खूप नरम बनतात लाडू, कारण मी चिक्कीचा गूळ नव्हता घेतला लाडू बनवण्यासाठी. चिक्कीच्या गुळामुळे खूप लाडू कडक बनतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद. Bye bye.